मम्मी चला.
चला चला, मामाच्या घर चालली, फिरायला चालली मामाच्या घर चालली.
हे ब्लर का होते व्हिडिओ ते? टॉप मॉडेल आहे सगळ्यात.
खालचं एकच कर. बरं, हा हा पण कर.
ते उलट हे झालं बेंड असं पत्रा
ब्लॉग चालू केला काय?
हे डॉन लगे.
आतल्या जागी पद्धतशीर जागेला फिट करून मग नंतर काय हे करू. कळलं ना?
लय अवघड आहे गाडी, गाडी म्हणून लय त्रास झाला.
दादा, एखादी फॉर्च्युनर घे ना एखादी सेकंड डायरेक्ट बॉडी.
जहागीरदाराच्या आवलाद नाही बाबा आपण. <laughs> का रे, बरोबर का नाही?
वर्क कसं करतो
माझ्या ब्लॉगमध्ये येणाऱ्यांची पटक्याच लग्न होतात.
मग बरी.
हा, खरंच.
वर्क कसं करतो बरं?
वर्किंगला काय नाही ना, चाकाच्या आतमध्ये एक्सेलच्या वर आहे ना एक अं, छोटा गिअर असतो थोडक्यात एक प्रकारचा. गिअरचा सिग्नल आहे ना, तो सेन्स करतो आणि वायर मार्फत तुमच्या एबीएस ला पाठवतो. एवढा विषय काही नाही ना. मग ते आता सध्या काय होतं, एबीएस ला तुमचा स्पीड आहे ना अं, मिळत नाही थोडक्यात गाडीला. त्याच्यामुळं एक कारण आणि स्टिअरिंग चाळीसच्या वर गा- म्हणजे स्टिअरिंगसाठी पण आपल्याला एबीएसचा सिग्नल लागतो, स्पीडचा सिग्नल लागतो.
आता ह्याच्यात पॉवर किकिंग पण कमी जाणार ना?
हा, बरं फरीद.
करायचा. कशाची?
एका सेन्सरने साडेआठ हजार रुपये खाल्ले, आठ हजार रुपये.
त्याला चिकी किती दोन आठवडे गाडी होती त्याला.
बस बस, थोडं जास्त जरा का. हो, बस बस.
पाहिलं तुम्ही, वेरनाचं सेन्सरचं काम झालेलं आहे आणि आपण आता वेरला घेऊन कार आलोय. वेरनाचं अजून सस्पेन्शनचं काम आहे थोडंसं, नंतर बघू पुढं. चला.
पाणी.
पाण्या नवर मेंटेनन्स चाललाय.
पाणी.
हे गणेश शेठ पिंपळे यांना मांजर आडवं गेल्या म्हणून हे हलवाडले आहे. कुठं फुटला बघू.
इथंच फुटलंय.
हे बघू शकता, सोनू पिंपळेचा गटांगणा झालेला आहे. डोपार फुटलं का तसंच आहे?
डोपार थोडं फुटलं.
फुटून जायचं ना, ते बाहेर आले पार म्हणा.
इकडे बघ की, इकडे लय सुजले. ते सुजलंय त्यामुळे गेलो की.
अरे तू लोखंड मेने काय होत नाही, चल.
पहिल्यापासूनच समीर होता. तिने सगळं सांगितलं होतं ना तुम्हाला.
मम्मी चला
चला चला, मामाच्या घरी चालली, फिरायला चालली मामाच्या घरी चालली.
हे ब्लर का होते व्हिडिओ तुझ्यात?
चल चल चल, हा थोडा थोडा इकडे इकडे.
गैरसमज दूर झाला माझा. मागे काय म्हणाला होतास? तुला बायकोपासून वेगळं व्हायचं, ते पण स्मूथली.
चल बोट पकड.
हा, तिचं बोट पकड. हा, ते बोट पकड. हा,
इकडे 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 चल चल चला चला.
स्मूथली वेगळं व्हायचं म्हणून वडाला फेऱ्या मारणार, रिस्क घेऊन तिला सोडून जाणार, ब्रेकफास्ट भरवणार, हा पाय मोडले म्हणून तिची सेवा करणार.
बॅलन्स व्हाय ना तिला. हा.
मॅडम, ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला बोललो ना.
दाखवण्यासाठी इतकं करतो का माणूस आपली? खरं प्रेम आणि दाखवण्यासाठी केलेलं प्रेम यातला फरक कळत नाही मला असं वाटतं का तुला? मला खरं वाटावं म्हणून तुम्ही दोघं भांडत होता का? एवढा ड्रामा करत होता, खोटं वागत होता. आवडलं होतंस तू मला अभि, पण तू काय केलंस अभि माझ्यासोबत?
लाका खाली जाग्यावर.
दे बाबा दे, चालव.
धर धर जागेवर, धर जागेवर. जा माग, तीन पायऱ्या जा माग.
वायर काम चल रहा है. ये हमारा ब्लोअर ये टेंट, ये हमारा साहिल भाई आ गया.
जा रे.
ए टेंट ओपन कर पाहिला.
ए, तू उभा कर.
सोने आज फक्त वायरीच कट केले का, दुसरं काय केलं नाही?
वायर घरी घेऊन जाणार, उद्या उशीर येणार.
इकडं हो, इकडं.
आणि उद्या जायचं ना लाईट लावायला.
जायचं म्हणजे मान्य आहे. तो ते घे भरते, भरून घेते.
जेवला ना, पोटभर खाल्लंय ना?
थोडा मागं जा, मागं जा थोडा अजून. तिकडे जाऊन त्या साईडला थोडा अजून.
घे तिकडे.
थोडासा इथंच घे फक्त, लय पण नको.
अरे आठ फूट आहे वरती, आठ फूट आहे ते.
हा बस बस बस.
याच्यात बसला तर बस बसल.
वर का
हा नाही बसला. धर तिकडून.
मारू नको.
धर जागेवर धर, हे दोन्ही पाय. चल धर रे तिकडून एक. अजून एक जण लागेल, अजून एक जण लागेल.
आपल्याला उभं राहायला मोठा नाही पाहणं होतं, पेट्या बिट्या बसाय पाहणं त्या.
अरे वाढायचं नाही.
अरे
धर असंच सारखं वाजत. अजून एक जण लागतोय. बाई दादा पण, बाई पण टायमिंगला बाहेर लागला.
नाही.
तिकडे समोर जातो.
अरे वर उचल ना, सिंपल आहे मधनं डायरेक्ट. अरे मधनं वर उचल रे.
दादा ह्याला कळलं असतं.
ओ लागलं ना.
झालं बघ्या.
नाही नाही.
काय
ये साईडला लागतात माणसं.
ह्यांना आज कळलं असतं दादी आज येत असती का?
ए गाणं बंद कर, गाणं बंद कर लवकर.
काय फोन आला?
आयफोन आला.
ए इकडे ये भैया.
बाई इकडे ये.
भैया
हॅलो,
लेणार रडते का? ए रावल्या
काय झालंय?
अशा प्रकारे आमची दिवसभराची दिनचर्या बघितली तुम्ही, नुसता टाइमपास.
ऑफिस झालं.
मोठी माणसं आम्ही ना टाइमपास करणार.
हा, पायाला लागले ते दुसरा बघतोय मी.
ए
ए बाईया
थोडं पायाला सूज लागले.
इकडे ये.
इकडे ये ना.
इधर राहिला, इधर राहिला.
मला जमायचं
उठ का उठ. प्रश्न इकडे चला.
इकडे या.
हॅलो.
थांब नाही, काही विषय.
आहे इकडं.
चार साईडला. ए चल ना,
ते बघ ब्लॉग निघतोय तिकडं.
तुला लयच खायचे र.
चल म्हणे
चार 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 कोपऱ्या उभा राहा.
धर ना इथं.
हा
जा समोर थांब. बाय थांब रे तिकडं.
ए टाकू काय तुला?
काय माहित आता.
अरे ए बाळा थांब ना.
जरा वर चल.
धर तिकडून वरती कर.
हॅलो.
अरे हे वरती कर.
हा बोलो.
हा येणार आहे.
बाकी इथं समोर थांब ना.
हे दाब, हे दाब, हे दाब आधी.
जाय ना.
ए अरे
कुठलं काय?
मा जाय ना वर.
ए थांब थांब थांब.
आता कसं गेलं?
अजून वर जात ते बाळा, अजून वर जात.
हाईटला आहे, हाईटला जाते वरती जेवढं जातं तेवढं, पण आपल्याकडे एवढं हे नाही, साईज नाही.
डॉगी शॉट टाकू का? डॉगी शॉट टाकीला.
काळून नसेल निघत.
भाऊ भाऊला बोलू का?
काळूला काय
काळू खाली घे, चल खाली.
ओके का?
नुसतं नुसतं लागाय नुसतं सुट्टी नाही भाऊ. त्यांची गाडी आहे गाडी हाणत्या नाही भरोसा नाही.
पण नको, हाईटला नाही जाणार. हाईटला हे होईल.
नाही अरे तिकडे लावायचं सोने.
डोक्याला हा
ए अरे थांब दोन मिनिटं, वर नाही न्यायचं आपल्या लगेच.
ए लाव की कर त्याला फोन.
झालं चला करा बंद.
झालं, झोप त्याच्या खाली तू.
काय सोन टाकायचं का?
हा काय टाकायचं?
टाकायचं का अं, चहाचं टाक.
चहाचं नको.
झालं का रे दादा?
मी काय म्हणतोय
झालं का?
हा झालं. ए ते ते सार
चल दाब.
हा कसं रे सोनू?
ते कसं बंद करतोय बघ.
दाबायचं फक्त.
एवढं जमलं असतं तर भाऊ आज. ए थांबे
ए दाब.
नाण्या नाण्या ब्लॉक मध्ये गेल. इथं बघ काय चाललंय कोपऱ्यात.
गाडी बनवाय नाही ही.
बटन दाब के
ह्याला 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 पाहिलं कुठं? ह्याला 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 ए नाण्या नाही बाहेर न्यायचं नाही.
बाहेर लाव मग, चल की लाव बाहेर बसून. बाहेर का बाहेर काय बोलायचं त्याला नाही बाहेर.
टेंट असा
खरं सांगा कुठे चाललाय तुम्ही?
भारी आता हा विषय क्वालिटी असा टेंट पाहा ना आपला ओपन
घेऊ का मी पण?
आता आपल्या गाडीत बसली की वॅरनाच्या टिकेत.
आरामात नाही लागा थोडा आडवं जरा लईच मोठा वेरणा आणायला लागेल, ट्राय करायला.
अरे ते स्टिक वर जात असेल, ते पाय वर जात असेल नाही ना? झाला असा गोंधळ.
भैया ए.
हे तिकडं येडे चालेल पण उठले.
याला ऐक ना, ऐक की.
पकड रे, पकड. हे धर रे.
सोन्या, जाऊ दे, आपलं काम कर, चल. यांच्या नऊ आले लागू.
हे धर रे. नको साहेब ते.
चालेल काम ॲक्युरेट काम असेल सगळं, नाद नाही करायचं.
ये चाय पी के लिए सब भरने का पैसे का कोई वगैरह.
नाही संकेत, त्याला ड्रिल तुम्ही पुढचं वेगळं बसू.
ड्रिलचं तोंड दोन्हीकडे सेम आहे.
नाही नाही, काय झालं? गलत काय असं? ले ये बी ले.
दोन तीन कानाखाली द्यायला होता राव माझ्या.
रावल्या रावल्या लहान पान होता ना.
धर रे. साहिलची तर इच्छाच होती.
शंभर टाका बाई सांडा होय नाणे, शंभर टाका बाई सांडा.
काय काय करू?
काय म्हणलं राहुले? आज तू बहुत शान से बैठा है, क्या है तेरा?